आज महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर प्रतिभा चौरे यांनी election अधिकाऱ्यांना व पोलीस डिपार्टमेंटला जे निवेदन दिले त्या संदर्भात आपण जाणून घेणार. मॅडम, काय होता विषय नेमका?
आम्ही जेव्हा काल पण गेलो आणि आजही आम्ही जेव्हा व्हिजिट केली तर पुरेशा प्रमाणात सुरक्षा यंत्रणा नाही आहे. फक्त पुढच्या बाजूला कॅमेऱ्यांची संख्याही कमी आहे आणि सुरक्षा रक्षक पण कमी आम्हाला दिसले. पाठीमागे तर बिलकुलच सुरक्षा दिसत नाही किंवा त्या ठिकाणी जे आहे एक अजून जाण्याचा रस्ता आहे त्याला योग्य प्रकारे सील केलेलं नाही आहे असं दिसून आलं. कॅमेरा जे आहेत पाठीमागे लावले नाही आणि लाईटाची सुद्धा व्यवस्था नाही आहे. आणि या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी आहे तिथे त्यांनी 24 तास राहिलं पाहिजे, जसं त्यांचं शेड्यूल बदलत असेल तर त्यांची आम्हाला कमतरता जाणवली. आणि ज्या जाळ्या लावलेल्या आहेत बॅरिकेडमधल्या रूममध्ये त्यासुद्धा अपूर्ण अवस्थेत आहे की जेणेकरून कुठूनही पाठीमागून येऊन त्याच्यावरून कोणी उडी मारून आत येऊ शकतं. तर आमचा सवाल असा आहे की इतका हलगर्जीपणा कशा पद्धतीने की कडी कोणकंसुद्धा नव्हतं त्या दिवशी, रात्री बसवण्यात आलं. मग अशा पद्धतीची यंत्रणा असेल तर आम्ही कितपत त्यांच्यावर विश्वास ठेवायचा? कारण त्या ज्या मतदान पेट्या नाही तर लोकशाहीचं मतदान मतदारांचं त्या ठिकाणी बंद आहे आणि आम्हाला EVM घोटाळा होण्याची दाट शक्यता जाणवते आहे. कारण दाल में कुछ काला नाही, पुरी दाल ही काली आहे अशा प्रकारचं, कारण हा तडकाफडकी घेतलेला निर्णय आहे मतदानाच्या दिवशी मतमोजणी ढकलण्याचा.
नाही, आपण म्हणतात दाली काढली आहे, तर निवडणूक अधिकाऱ्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
निवडणूक अधिकारी असं म्हटले की आम्ही तिथे टेंटची मागणी केली, कारण आम्हाला त्यांच्या याच्यावर बघितली व्यवस्थाच नाही दिसत आहे. तर त्यांना आम्ही टेंटची मागणी केली, ते म्हणाले की पाठपुरावा करतो, उद्यापर्यंत आम्हाला ते उत्तर देणार आहे आणि जर आता आम्ही व्यवस्था करून देतो असं त्यांनी सांगितलं. आणि राहिलं पोलीस प्रशासन, तर पोलीस प्रशासनाने निवेदन घेतलं, ते म्हणे जे आमचे 1-2 मुद्दे आमच्या हात याच्यात असतील ते आम्ही पूर्तता करू. पण आता उद्याच कळेल काय पूर्तता होते आणि काय अपूर्णता राहते.
मॅडम, हा 1-2 दिवसाचा प्रश्न नाही आहे, 20 दिवसाचा प्रश्न आहे. याच्यावर काय बोलायला आपण?
जिथं मला असं वाटतं की जिथं 10 मिनटं पण आपण परिवर्तन होऊ शकतं आणि 20 दिवस आम्ही हे म्हणजे खूपच मोठा कालावधी आहे आणि आम्हाला ह्या ठिकाणी विश्वास कोणावरच नाही आहे, कारण सत्तेमध्ये सुद्धा तेच सत्ताधारी आहेत, निर्णय आणणारे ते आणि ठरवून केलेलं पद्धतशीर प्लॅनिंग आहे. जनतेचा कोल आणि महाविकास आघाडी किंवा सत्तेला त्यांचा धक्का बसणार होता हे दिसत होतं, म्हणून घेतलेला हा तडकाफडकीचा निर्णय आहे. आणि 20 दिवस तर अजिबात सुरक्षा आम्ही विश्वासच ठेवू शकत नाही.
गेल्या 20 दिवसाच्या सुरक्षा संदर्भात मॅडमांनी आपल्या ज्या त्रुटी आहेत त्या आपल्या सांगितलेल्या आहेत. लोकसेवेसाठी अनिल बोराडे, dhule.